जय. योग तुझा कळावा, तुझे कारणी देव माझा पळावा. पेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेशी आता. तुझे लघु समर्थ राणा शिवचंद्र मौली, पवित्र माझा मुक्ती जडारी. कारुण्य सिंधू बहुदुःखाने, तुझवीन शंभो मुझकोण दान. आसरी तुझी पार लागली, दे दयानिधे बुद्धी चांगली, दे दयानिधे बुद्धी चांगली. देव तू नको पुष्पवासना, देव तू नको पुष्पवासना. तुझी आवडी आम चामना, तुझी आवडी आम चामना. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. नमः पार्वती पते, हर हर महादेव. कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जय.
साईनाथ भावांनो, साईमाय सकाळ. बाबांची आरती झाली, आता मस्त बसलोय नाश्ता करायला.
तीन तीन चाय किसका है?
माझी आहे तीन चाय. ए भाई रख हा तो चाय. हे लोक बघा एक एक चाय पित आहे. जय साईनाथ भावांनो, साईमाय सकाळ. आता आम्ही चढणार आहे कसारा.
आम्ही कसारा पोचणार आहे.
कौशिक भाईनी पालखी घेतली आहे. हा एक नवीन टी शर्ट आणि ID card मस्त घातला आहे, नवीन ID. भेटूया मग कसारा घाटवर. जय साईनाथ.
माझ्या साईंचा भारी थाट.
जय साईनाथ भावांनो, कसारा घाट चालू झालाय. आपला भाऊ ब्लॉग बनवताय. आपली पब्लिक चालते कसारा. भेटू मग डायरेक्ट घाटात देवीला. जय साईनाथ भावांनो, चढतोय कसारा.
धरली र आज धरली र, धरली र आज धरली र मी शिर्डी गावाची वाट र. माग राहिला कसारा घाट र, माझ्या साईंचा भारी थाट र. माग राहिला कसारा घाट र, माझ्या साईंचा भारी थाट र.
श्री सद्गुरु साईनाथ महाराज की जय. कांदवलीवरून पालखी निघाली, आली ती घाटावर. पालखी पाहून रे मन आनंद झालाय फार. एक बारी खाई नाही तर दोन बारी खाई, दोन बारी खाई नाही तर बार बारी खाई. मावा कुल्फी खाई, पायी शिर्डीला जाई. मावा कुल्फी खाई, पायी शिर्डीला जाई. पायाला आलेत फोड, कुल्फी खाऊन झालेत बर. अरे अध्यक्ष भाऊ साई भक्तांना घेऊ, मावा कुल्फी खाऊ, पायी शिर्डीला जाऊ. मावा कुल्फी खाऊ, पायी शिर्डीला जाऊ. ओम साईनाथ.
ओम साईनाथ.
धरली र आज धरली र, धरली र आज धरली र मी शिर्डी गावाची वाट र. माग राहिला कसारा घाट र, माझ्या साईंचा भारी थाट र. माग राहिला कसारा घाट र, माझ्या साईंचा भारी थाट र.
साईनाथ भावांनो, ब्लॉग चालू नाही केलेला कारण पालखी घेतलेली, डायरेक्ट खालतून घाटन देवीवर पोचवलं.
तिकडे पाहतो साई साई तुझ माझ्या आसपास. उठली र आज उठली र, उठली र आज उठली र, सुखाची मनात लाट र. माग राहिला कसारा घाट र, माझ्या साईंचा भारी थाट र. माग राहिला कसारा घाट र, माझ्या साईंचा भारी थाट र.
जय साईनाथ भावांनो, इकडे पालखी बघा तीन तीन आली आहेत. ही आपली पालखी आहे. भेटू मग डायरेक्ट रात्रीचा हॉलला. तर भावांनो, जय साईनाथ. ब्लॉग चालू नाही केलेला आणखी पालखी उचललेली, पालखी उचलली मी डायरेक्ट घाटन देवीला पोचवलं आहे, म्हणून ब्लॉग चालू नाही केलेला. भेटू मग डायरेक्ट जेवणाचा हॉलला. जय साईनाथ. भावांनो, जय साईनाथ. घाटनदेवीवर पोचलो आहे. तर आम्ही आमचा हॉल्ट रात्रीचा हॉल्ट 10 किलोमीटर आहे आणि आम्ही डायरेक्ट घाटनदेवीवरनं नाश्ता नाही करता डायरेक्ट रात्रीच्या हॉल्टवर पोचतो आहे. भेटू मग डायरेक्ट रात्रीच्या हॉल्टला. जय साईनाथ. तर भावांनो, जय साईनाथ. पालखी मी परत उचलली आहे. मला तर वाटतं आता डायरेक्ट रात्रीच्या हॉल्टवर थांबणार आहे मी. पालखी सोडायचं मन नाही करत आहे. मग भेटू मग डायरेक्ट रात्रीच्या हॉल्टला. जय साईनाथ. बघा, आम्ही दोघं एक संगत जेवतोय. हा लेट आलाय, हा तर भजीरच आहे, हा पण लेट आलाय. भावांनो, जय साईनाथ. तर जेवण झालं आहे. आज रात्रीचा हॉल्ट आमचा आहे इगतपुरी. क्लायमेट बघा गाईस.
जय साईनाथ भावांनो, मी हॉल्टवर कधीचेच पोचलेलो. मी हॉल्टवर नाण्यावरून 3:30 वाजता पोचलो आणि डायरेक्ट झोपलो, कारण की लई दमलो. आणि इकडे ब्लॉग चालू नाही केलेला, इकडे चार्जिंगची सुविधा नव्हती, लाईट बीट सर्व गेलेली होती. आता भेटू मग आरतीला. जय साईनाथ. निर्माणी हर्षावे सुरवर वंदना, जय देव जय देव. प्रियो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा सेमेती ज्वाला, लावण्य सुंदरा मस्तकी बाळा, तेथून या जड निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू, कर्पूर गौरा. जय देव जय देव. गौरा बौरा नेमे निशाळा, अर्धांगी पार्वती सुगनांचा माळा, युद्धीचे उजळा कंठळीरा, ऐशा शंकर शोभे. जय देव जय देव राव स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू, कर्पूर गौरा. श्वास पडता पडलो प्रवारी, तेटू भक्ता लागे तार. जय देव जय देव. सुरवरी ईश्वर वंदले तार देवा, शरण कैतवरी. कसा दिसावा कसा दिसावा, आरती साई बाबा. रूपी आहे रंग, रूपी आहे रंग, डोळ्याशी रंग, डोळ्याशी रंग, आरती साई बाबा. चरण कैतवरी. तसा विसावा आरती साई बाबा. बाबा कर तैसा अनुभाव कामा गणेशी आता वीर समर्थ शिवचंद्र मोळी पवित्र माझा मुक्ती जळारी, कारुण्य सिंधू बहुदुःखाने तुझविन शंभो मजकोन तारे.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुदेव नमः. आजही तुझी आजही तुझी पार लागली.
पार लागली, बुद्धी चांगली. दुष्ट वासना देव तुझ दुष्ट वासना तुझ्या वळे आमच्या मना, तुझ्या वळे आमच्या मना. चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. नमः पार्वती पते, हर हर महादेव. ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
तुला खांद्यावर घेई.
नको भक्त आनंदाने साई साई म्हणत साई म्हणत साई. आला आला आला. भावांनो, आता जेवणाची तयारी झाली, तर जेवण करून उद्या सकाळी निघणार आहे 4 वाजता. भेटू मग उद्या सकाळी 4 वाजता. सर्व जेवतायत, आज बघूया काय आहे जेवायला. साईनाथ भावांनो, आज जेवणला पनीर पुलाव आणि खीर आहे, बघू शकता सर्व जेवताय.